Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना त्रिदेव म्हटलं जातं. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतले. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे. तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला भगवान दत्तात्रेय यांचा जन्म झाला. त्यामुळे दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी दत्तजयंती साजरी केली जाते आणि यंदा 26 डिसेंबर 2023 रोजी दत्तजयंती साजरी केली जाईल. या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या अंश असलेल्या भगवान दत्तात्रेय यांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात 24 गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या 24 गुरूंमध्ये मनुष्यासोबतच विविध पशुपक्षी यांचा सुद्धा सहभाग होता. गुरुचरित्राचं जे पारायण आहे ती अतिशय उच्च कोटीची अशी सेवा मानली जाते श्री दत्तगुरूंची. आणि जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलं तर याच्यामुळे जे आपल्या मनातली कितीही कठीणातली कठीण इच्छा जरी असेल तर ती सुद्धा पूर्ण होते. जर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र जरी वाचायला नाही शक्य झालं तरीसुद्धा किमान 14वा अध्याय आणि 18वा अध्याय जरी तुम्ही वाचला तरीसुद्धा तुमच्या कोणत्याही इच्छा असतील त्या पूर्ण होणारच आहेत. गुरुचरित्रातला 14वा अध्याय आणि 18वा जो अध्याय आहे तो गुरुचरित्रातला मेरुमणी मानला जातो. आणि म्हणूनच जो आहे किमान हा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय जो आहे तो आपल्याला नक्की वाचायचा आहे. असं केल्यामुळे आपली इच्छा तर पूर्ण होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता आहे ती सुद्धा दूर होणार आहे. औदुंबराचं जे झाड म्हणजे उमराचं जे झाड असतं त्याच्यामध्ये दत्तगुरूंचा वास असतो आणि जर आपल्याला दत्तगुरूंची पूजा करायची असेल, सेवा करायची असेल तर आपण जर उमराच्या झाडाची पूजा केली तरीसुद्धा आपल्याला त्याचा कित्येक पटीने शुभ असा फायदा मिळत असतो. आणि जर अशा विशेष तिथीला काही आपण विशेष उपाय केले तर त्याचा फायदासुद्धा आपल्याला खूप चांगला मिळत असतो. म्हणूनच आपल्याला उमराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची, त्याच्यामुळे कितीही कठीणातली कठीण इच्छा जरी असेल तर ती सुद्धा आपली दत्तगुरु पूर्ण करणार. त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येईल. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. या झाडाच्या केवळ दर्शनाने सुद्धा उग्रता शांत होते. या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते. औदुंबराचे सेवेने जन्मजन्मांतरील पापे नष्ट होतातच व त्याचबरोबर इच्छित फळसुद्धा प्राप्त होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळ मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशीनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाचं 1 लक्ष प्रदक्षिणा केल्यामुळे कुष्ठरोगासारखे भयंकर रोग देखील नष्ट होतात. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळतं. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. एवढं अनन्यसाधारण महत्त्व आहे औदुंबराच्या झाडाचं. तर चला जाणून घेऊया तो उपाय काय करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला मूठभर तांदूळ लागणार आहेत आणि ते तांदूळ आपल्याला पिवळे करून घ्यायचे. तर ते पिवळे कसे करायचे, त्या तांदळावर थोडंसं आपल्याला पाणी शिंपडायचं आहे आणि थोडी हळद टाकायची आणि त्याला एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ते तांदूळ जे आहेत ते पिवळे होतील. कारण पिवळी फळं, पिवळी फुलं ही सुद्धा श्री दत्तांना अतिशय प्रिय आहे. त्याच्याचमुळे जर आपण दत्तगुरूंना पिवळ्या वस्तू म्हणजे त्यांच्या आवडीच्या वस्तू जर त्यांना अर्पण केले तर त्याच्यामुळे ते खूपच लवकर आपल्यावर प्रसन्न हे होत असतात. त्याचबरोबर आपल्याला एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि हे घेऊन आपल्याला उमराच्या झाडाजवळ जायचं आहे. आता उमराचं झाड तुमच्या परिसरामध्ये जिथे असेल तिथे तुम्हाला जायचं, नाही तर कोणत्याही देवळाच्या इथे जर स्वामींचं मंदिर असेल तर तिथे असेल, किंवा जर तुम्ही दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये गेले तर तिथेसुद्धा मिळेल. आणि उमराचं झाड हे असं तर प्रत्येकाच्या आजूबाजूला असतंच असतं. तर आपल्याला त्या झाडाजवळ जायचं आहे आणि सगळ्यात पहिला जे आहे उमराच्या झाडाला आपल्याला जे आहे हे पाणी अर्पण करायचं आहे. आणि पाणी अर्पण केल्यानंतर जे उमराच्या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्यात. 11 प्रदक्षिणा मारताना आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे.
आता हे पिवळे केलेले जे तांदूळ आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. मूठभर तांदूळ जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला त्या उंबराच्या झाडाजवळ अर्पण करायचे आहेत, म्हणजे मुळाजवळ आपल्याला ते अर्पण करायचे आहेत. आणि तिथेच जे आहे मांडी घालून आपल्याला झाडाजवळच बसायचं आहे आणि दत्तगुरूंना आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यामध्ये जेवढी पण संकट आहेत ती तर दूर करा, माझी, माझ्या घराची, माझ्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये कोणतीही कठीणातली कठीण इच्छा जरी असेल तरी ती सुद्धा आपल्याला दत्तगुरूंना सांगायची आहे. आणि त्यानंतर उंबराच्या झाडाच्या मुळाजवळची आपल्याला थोडीशी माती उचलायची आणि आपल्या घरी घेऊन यायचं आहे. म्हणजे हा उपाय तुम्ही आजपासून दत्त जयंतीपर्यंत कधीही करू शकतात किंवा दत्त जयंतीच्या दिवशीसुद्धा करू शकतात. तर आपल्याला माती थोडीशी घेऊन यायची आणि आपल्या घरी एक प्लेटमध्ये ती ठेवायची, आपल्या देवघरामध्ये ती माती आपल्याला ठेवायची आहे. आणि दररोज जे आहे आपल्याला त्याला धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, म्हणजे त्याची पण सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आता दत्त जयंती आहे 26 डिसेंबर आणि वार आहे मंगळवार आणि बुधवारी म्हणजे 27 डिसेंबरला आपली स्नान वगैरे झाल्यानंतर, जी आपली पूजा वगैरे झाल्यानंतर ती माती जी आहे ती आपल्याला उचलायची आणि आपल्या घरामध्ये कोणत्याही फुलाची झाडाची कुंडी असेल किंवा कोणतीही दुसरी झाडं असेल त्या झाडाच्या कुंडीमध्ये ती माती आपल्याला टाकायची आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, त्याचबरोबर आलेली लक्ष्मी स्थिर राहते, म्हणजे आपल्याला कधीही धनासंबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या येणार नाही, कायम आपल्या घराची भरभराटच होणार आहे. आजपासून दत्त जयंतीपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात, नक्की करा, तुमचा ह्याच्यामध्ये फायदाच होणार आहे. तुम्हाला दत्तगुरूंचे भरभरून असे आशीर्वाद मिळणार आहेत आणि त्यांच्या कृपेमुळे आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारच्या संकट येणार नाहीत. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.